क्वेश्चन काय म्हणत आहे, एका सांकेतिक भाषेत अँथेम, ठीक आहे, एका सांकेतिक भाषेमध्ये अँथम हा शब्द चार वेगवेगळ्या प्रकारे लिहिला आहे. ठीक आहे, एक शब्द आहे आणि त्या एका शब्दाला चार वेगवेगळ्या प्रकारे लिहिलेलं आहे, बरोबर. मग ती सांकेतिक भाषा ओळखून, म्हणजे ज्या सांकेतिक भाषेमध्ये हे चार कोड लिहिलेले आहेत ती सांकेतिक भाषा ओळखून पुढील प्रश्नांतील शब्द कोणत्या चार पैकी एका सांकेतिक भाषेत लिहिला आहे ते शोधा म्हणते. ठीक आहे, आता बघा, हा तुम्हाला प्रत्येक वेळेस हा क्वेश्चन वाचायची काहीच गरज नाही. ठीक आहे, आता बघा पहिली वेळ असेल तुम्हाला समजला नसेल तर तुम्ही वाचू शकता, परंतु प्रत्येक वेळेस हा क्वेश्चन वाचायची तुम्हाला अजिबात गरज नाही. यामध्ये काय करायचं आहे बघा, यामध्ये काय करायचं बघा, हा अँथम शब्द आहे. जसा आतापर्यंत एक शब्द दिला होता आणि त्याच्यासाठी एक कोड दिलेला होता. जसं थोड्या वेळासाठी समजून घ्या की हा एक अँथम शब्द आहे आणि त्या अँथम या शब्दासाठी हा CPVJGO CPVJGO हा एक काय दिलेला आहे, कोड दिलेला आहे, एकच आहे. पण यामध्ये आता काय केलेलं आहे, म्हणजे मागील क्वेश्चनमध्ये एक दिला होता, बट या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे, ह्या एकाच शब्दासाठी अँथम ह्या एकाच शब्दासाठी चार कोड दिलेले आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे काय दिलेले आहेत यामध्ये चार कोड दिले आहेत. आता हे चार कोड आपल्याला डिकोड करायचे आहेत. जसं मग असे आपण डिकोड केलं, ठीक आहे, तर काय करायचं याला डिकोड करायचं आहे. मग आता डिकोड करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आतापर्यंत आपण जे दोन पॅटर्न शिकले आहोत, कोणते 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 पॅटर्न शिकले आहेत आपण, एक आहे पोझिशन पॅटर्न शिकला आपण, पोझिशन पॅटर्न. पोझिशन पॅटर्न मध्ये काय होते की जे लेटर असतात तेच लेटर त्यामध्ये येतात. पोझिशन पॅटर्न मध्ये काय होते, जे लेटर त्या वर्डमध्ये आहेत तेच लेटर त्याच्या कोडमध्ये सुद्धा असतात, फक्त त्यांची स्थिती बदललेली असते, पोझिशन चेंज झालेली असते. म्हणजे पहिला अक्षर शेवटी जाऊ शकतो, शेवटचा सुरुवातीला येऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर दुसरा कोणता पॅटर्न शिकलो आपण, दुसरा पॅटर्न शिकलो आपण अपोजिट लेटर पॅटर्न. कोणता पॅटर्न, अपोजिट लेटर पॅटर्न. हे दोन पॅटर्न सर्वात आधी लावून बघायचे. ठीक आहे, सर्वात आधी हे दोन पॅटर्नच लावून बघायचे, म्हणजे तुम्हाला दोन प्रश्नांची उत्तरं ऑटोमॅटिक भेटतात. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे, हे जे चार कोड दिलेले आहेत हेच तुमचे चार पर्याय असतात, चार ऑप्शन असतात. मग या चार पर्यायामध्ये जे जे कोड किंवा जे जे पॅटर्न लागत असतात तेच पॅटर्न इकडे ज्या ज्या प्रश्नामध्ये लागत असतात तोच तुमचा पर्याय क्रमांक इथे लिहायचा. जसं समजा एक उदाहरणार्थ, जसं आता क्वेश्चन नंबर सॉरी कोड क्रमांक 2, कोड क्रमांक 2 यामध्ये पोझिशन पॅटर्न लागत असेल, काय लागत असेल, पोझिशन पॅटर्न. मग इकडे क्वेश्चन नंबर 75, 76, 77, आणखी एक आहे 78, चार क्वेश्चन आहेत. आता समजा इथे पोझिशन पॅटर्न लागत आहे, तर या चार प्रश्नांपैकी ज्या प्रश्नामध्ये पोझिशन पॅटर्न लागत असेल त्या प्रश्नाचा ऑप्शन कोणता येणार आहे, तर दुसरा येणार आहे. समजा आता ऑप्शन क्रमांक 3 मध्ये अपोजिट लेटर पॅटर्न लागत असेल, ठीक आहे, इथं कोणता पॅटर्न लागत आहे, अपोजिट लेटर पॅटर्न लागत आहे. आणि या चार प्रश्नापैकी ज्या प्रश्नामध्ये अपोजिट लेटर पॅटर्न लागलेला आहे त्या प्रश्नाचा उत्तर काय येणार, पर्याय क्रमांक 3. म्हणजे इकडे जे आपल्याला पॅटर्न मिळाले आहे तेच पॅटर्न जर इकडे एखाद्या प्रश्नामध्ये लागत असतील तर त्या प्रश्नाचा उत्तर तो ऑप्शन येणार. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता तुम्हाला समजेल बघा, याला सॉल्व्ह करताना काय करायचं, आपल्याला प्रत्येकाला डिकोड करायचं आणि त्याच्यामध्ये कोणता पॅटर्न आला तो त्याच्यासमोर लिहायचा. ठीक, आणि सर्वात आधी कोणते पॅटर्न बघायचे, पोझिशन पॅटर्न आणि अपोजिट लेटर पॅटर्न. मग अँथम या शब्दामध्ये जे लेटर आहे तेच लेटर कोणत्या शब्दामध्ये आहेत आणखी चेक करा, कोणत्या शब्दामध्ये आहेत, तर बघा NAH NAH आहे, TME TME आहे. आता बघा अँथम या शब्दामध्ये, अँथम या शब्दासाठी बघा कोणता पॅटर्न बघतो आपण, पोझिशन पॅटर्न. हा NAH NAH TME हा सेकंड नंबरचा ऑप्शन आहे. हा यामध्ये काय लागत आहे, पोझिशन पॅटर्न, बट कसा लागत आहे तो पण डिकोड करायचा आहे आपल्याला, ते पण माहिती पाहिजे. मग बघा कसा होत आहे, या पद्धतीच्या यामध्ये क्रॉस लागत आहे. ठीक आहे, अक्षरांची अदलाबदल होत आहे, हा क्रॉस पॅटर्न लागत आहे. म्हणजे याच्या समोर आपण लिहून ठेवायचा कोणता पॅटर्न लागला, पोझिशन पॅटर्न लागला. कोणता पॅटर्न लागला, पोझिशन पॅटर्न लागलेला आहे. कोणता पॅटर्न लागला यामध्ये, पोझिशन पॅटर्न लागलेला. आणि तोही कसा लागला, तर असा क्रॉसमध्ये लागला. हा त्यासमोर लिहून ठेवायचा. ठीक, त्यानंतर सेकंड पॅटर्न कोणता चेक करायचा, तर अपोजिट लेटर पॅटर्न. मग अपोजिट लेटर पॅटर्न कसा असतो, तर अपोजिट लेटर येतात, एच्या ठिकाणी झेड येईल, पण तो सरळ पण येऊ शकतो किंवा क्रॉसमध्ये पण येऊ शकतो. हा, मग आता याला पुन्हा या शब्दाला लिहितो मी इकडे अँथम, हा सगळा रफ वर्क आहे. हा अँथम, अँथम. आता अँथमसाठी काय लिहिलेलं आहे बघा, पुन्हा कुठं दिसते, ए साठी झेड दिसते का, दिसते आहे. एन साठी एम आहे का बघा, ए साठी काय असेल झेड, एन साठी काय असेल एम, म्हणजे ए चा अपोजिट झेड, एन चा अपोजिट एम, आणि टी चा अपोजिट काय आहे, टी चा अपोजिट आहे जी. ठीक आहे, एच चा अपोजिट काय आहे एस, ई चा अपोजिट काय आहे व्ही, आणि एम चा अपोजिट पुन्हा काय आहे एन. म्हणजे ऑप्शन नंबर 3 मध्ये कोणता पॅटर्न लागलेला आहे, अपोजिट लेटर पॅटर्न. कोणता पॅटर्न लागलेला आहे? अपोजिट लेटर पॅटर्न. आणि तोही कसा लागलेला आहे तर सरळ सरळ, पहिल्यासाठी पहिला, दुसऱ्यासाठी दुसरा, तिसऱ्यासाठी तिसरा. ठीक आहे, आता बाकीचे चेक करायचे. आता बाकीच्यांमध्ये काय होऊ शकते, कोणामध्ये +1 +2 +3 अशा पद्धतीने होऊ शकते. ठीक आहे, सगळ्यात आधी तुम्हाला जर प्रश्नपत्रिकेमध्ये असा प्रश्न दिसला, एका शब्दासाठी 4 कोड लिहिले असले, ठीक आहे, तर सर्वात आधी पोझिशन पॅटर्न चेक करायचा. आता प्रत्येक वेळेस असेलच असं नाही, पण आता आजपर्यंतच्या प्रश्नांमध्ये तर दिलेला आहे, म्हणजे समोर पण तुम्हाला जर विचारला तर राहू शकतो. CPVJGO याला चेक करू आपण. हा, अँथम अँथम, ठीक आहे, याला कसं लिहिलं आहे CPVJG आणि काय आहे O. ठीक आहे, CPVJGO. आता याला चेक करू आपण हा कसा आलेला आहे. तर C जसं बघा, आता यांचे क्रमांक लिहितो मी. एचा क्रमांक किती आहे? 1 आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एनचा क्रमांक किती आहे? 14 आहे. टीचा क्रमांक किती आहे? 20 आहे. एचचा क्रमांक किती आहे? 8. ईचा क्रमांक किती आहे? 5. एमचा क्रमांक किती आहे? 13. ठीक आहे, आता हा बघा, आता सीचा क्रमांक किती आहे? 3. पीचा 16, व्ही 22, ठीक आहे, जे 10 आणि जी काय आहे 7 आणि ओ काय आहे 15. आता आपल्याला चेक करायचं यामध्ये वजाबाकी पण झाली राहू शकते, बेरीज पण झाली राहू शकते. ठीक आहे, जसं बघा 1 मध्ये काय केलं आपण +2 केलं तर आपल्याला काय मिळेल? 3 मिळेल, बरोबर. 14 मध्ये जर आपण +2 केलं तर काय मिळेल? 16 मिळेल. 20 मध्ये +2 केलं तर काय मिळेल? 22 मिळेल. म्हणजे पॅटर्न काय मिळालेला आहे आपल्याला यामध्ये? सर्व लेटरमध्ये +2 +2 +2 +2 होत आहे आणि तोही कसा +2 होत आहे? असा फॉरवर्डमध्ये +2 होत आहे. ठीक आहे, पहिल्याच्या पहिल्यासोबत, दुसऱ्याच्या दुसऱ्यासोबत. आता चौथा चेक करू आपण. बघा त्यानंतर काय आहे? BNVHHM. तर याला पण लिहून घेऊ आपण अँथम, ANTHEM. ठीक आहे, आता अँथमला कसं लिहिलेलं आहे बघा, BNVHHM. Okay, आता याला सुद्धा आपल्याला काय करावं लागेल? पुन्हा डिकोड करावं लागेल. मग याचा क्रमांक किती आहे? 1, 14 आहे एनचा क्रमांक, T 20, H 8, E 5, M 13. मग यामध्ये काय होत आहे? +1 होत आहे. ठीक आहे, किंवा वेगळा पॅटर्न लागू शकते यामध्ये, चेक करू आपण. एक मिनिट, बघा, चेक करून बघा काय होईल. यामध्ये +1 होत आहे, यामध्ये एनच असल्यामुळे 0 होत आहे. ठीक आहे, यामध्ये +2 होत आहे, यामध्ये 0. अच्छा बघा, यामध्ये +1, यामध्ये +0, यामध्ये पुन्हा +2, यामध्ये +0, यामध्ये +3 आणि यामध्ये +0. म्हणजे पॅटर्न काय मिळालेला आहे आपल्याला? सर्वात आधी +1, नंतर +0, नंतर +2, मग +3, या पद्धतीने आपल्याला पॅटर्न मिळाले. आता या सर्व पॅटर्न आपल्याला मिळाले. आता हेच पॅटर्न या खालील चार प्रश्नांमध्ये तुम्हाला कुठं लागतात? ठीक आहे, हे जे पॅटर्न आहेत या खालील चार प्रश्नांमध्ये जिथं जिथं लागतील तो तो त्याचा आन्सर होईल. ठीक आहे, जसं बघा आता शब्द आहे एक सॅल्यूट. ठीक आहे, हा सॅल्यूट शब्द दिसत असेल तुम्हाला, तर सॅल्यूट या शब्दामध्ये बघा SALUTE, SALUT हेच अक्षर ASULET याच्यामध्ये आलेले आहेत, बरोबर. चांगल्याने ऑब्झर्व करायचा तुम्ही, SALUTE यामध्ये जे लेटर आलेले आहेत तेच ASULET मध्ये आलेले आहेत. म्हणजेच यामध्ये कोणता पॅटर्न लागलेला असेल? Position pattern. आणि पोझिशन पॅटर्न कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? यामध्ये कुठं आहे पोझिशन पॅटर्न? तर ऑप्शन नंबर 2 मध्ये. म्हणजेच याचा आन्सर काय असेल? याचा आन्सर काय असेल? 2. 77 या क्वेश्चनचा आन्सर काय असेल तर ऑप्शन नंबर 2. त्यानंतर आता अपोजिटवाला कुठं आहे तो चेक करायचा. अपोजिटवाला कुठं दिसते बघा, एनचा अपोजिट काय आहे? एम. एचा अपोजिट काय आहे? झेड. टीचा अपोजिट काय आहे? जी. आयचा अपोजिट काय आहे? आर. ओचा अपोजिट काय आहे? एल. आणि एनचा अपोजिट काय आहे? एम. म्हणजे यामध्ये कोणता पॅटर्न लागत आहे? Opposite letter. तर याचा आन्सर काय होईल? याचा आन्सर काय होईल? ऑप्शन नंबर कोणता? 3. याचा आन्सर काय होईल? ऑप्शन नंबर 3 होईल. ठीक आहे, मग आपल्याला दोन क्वेश्चनचे आन्सर मिळाले. बट यामध्ये आणखी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की असं जरुरी नाही आहे की आपल्याला पहिल्याचा आन्सर मिळाला, तिसऱ्याचा मिळाला, मग उरलेले दोन ह्या दोघांचे होतील, असं काही नाही आहे. पॅटर्न रिपीट होऊ शकतो, म्हणून चांगल्याने ऑब्झर्व करायचा. आता बघा यामध्ये काय आहे? फ्लॅग. फ्लॅगला कसं लिहिलं आहे चेक करू आपण. एफचा क्रमांक किती आहे? 6. ठीक आहे, एलचा क्रमांक किती आहे? 12. एचा क्रमांक 1, जीचा क्रमांक 7. आता यामध्ये आपण चेक करू काय +2 +2 वगैरे झाले का? हा, +2 झालेला आहे. तर 6 मध्ये +2 केल्यानंतर 8 येतो म्हणजे एच. 12 मध्ये +2 केल्यानंतर 14 येतो म्हणजे एन. आणि ए मध्ये +2 केलं तर 3 येते म्हणजे सी. सीचा क्रमांक 3 आहे. जी मध्ये जीचा क्रमांक किती आहे? 7. तर 7 मध्ये +2 करायचा तर 9, म्हणजे आयचा क्रमांक 9 येते. ठीक आहे, तर यामध्ये कोणता पॅटर्न लागला? +2 +2 वाला. कोणता? पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, पर्याय क्रमांक काय आहे? 1 आहे. त्यानंतर मग उरलेला TAGORE Tagore या शब्दाला UAIOUE असा लिहिला आहे. काय लिहिलं आहे? UAIOUE असा लिहिला आहे. मग चेक करून बघू आपण काय होत आहे. जसं इथं बघा +1 +0 +2 असा काहीतरी आलेला आहे. तर यामध्ये 20, टीचा क्रमांक किती आहे? 20 आहे. तर त्यामध्ये +1 केला तर 21, म्हणजे यूचा क्रमांक 21 आहे. हां, इथे काय झालेलं आहे? +2, याचा क्रमांक किती आहे? 21. याच्यामध्ये +0 झालेला आहे, कारण याचा क्रमांक बघा इकडे ए आहे तर इकडे पण ए आहे. इथे जीचा क्रमांक किती आहे? 7. त्याच्यामध्ये काय केला आपण? +2 केलेला आहे, तर 9 क्रमांक आलेला आहे इकडे. इकडे ओ ॲज it is, म्हणजे यामध्ये +0 झाला. ठीक आहे, म्हणजे एक सेकंड क्रमांकाचा जो लेटर आहे, त्याच्यानंतर फोर्थ क्रमांकाचा लेटर आहे, त्यानंतर सिक्स्थ, पहिला, दुसरा आणि सहावा जसंच्या तसाच आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही.